साहित्यरसिक मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. दादू ही वि.स. खांडेकर यांची एक कथा आता मी सादर करतोय. दादू. मी इथं शिकायला आलो होतो. 2 खोल्यांचं घर मिळालं होतं आणि मालकातर्फेच दादू नावाचा अनुभवी गडीही लाभणार होता. दादू ही व्यक्ती वरवर पाहिली तर जरा विचित्रच दिसत होती. एक खांदा विचित्र पद्धतीनं उडवत चालायची त्याची लकब होती. स्वारीनं अंगात नुसता एक फाटका कोट घातला होता. बरं, त्या कोटाला बटणं तरी असावीत. त्याच्या उघड्या छातीवर पिकलेल्या केसांचा एक पुंचका मध्येच उठून दिसत होता. तो पाहून वाळलेल्या गवताची आठवण झाली मला. वाढलेली दाढी खाजवत तो माझ्याशी बोलू लागला. तेव्हा माझ्या मनात आलं, या बावळट म्हाताऱ्याला आपण गडी म्हणून ठेवणं महामूर्खपणाचं होईल. ही बळकट पीडा चुकवायची एक नवीन युक्ती मला सुचली. दादूचा पूर्वीचा पगार फक्त 3 रुपये होता. आता तो 4 किंवा 5 रुपये मागेल आणि तसं मागितलं की तुझ्यासारखा लबाड मनुष्य मला नको असं आपल्याला सहज म्हणता येईल. असा पोक्त विचार करून मी दादूला म्हटलं, मी सांगेन ते काम करावं लागेल तुला. त्यांना मोठ्या आनंदानं मान डोलावली. पगार काय घेणार तू? त्यांना हसत उत्तर दिलं, पूर्वी मिळत होता तेवढाच द्या. अरे पण तेवढा म्हणजे किती? आता चोर बरोबर सापडणार या कल्पनेनं मी हसत हसत विचारलं. 3 रुपये, दादूनं उत्तर दिलं. मी चकित झालो. या अडाणी गड्यातला प्रामाणिकपणा दिसताच माझ्या मनात एक कसली तरी उज्ज्वल छटा चमकून गेली. मी काहीच बोलत नाही असं बघून दादू म्हणाला, 2.75 रुपयांवर सुद्धा राहीन मी साहेब. मी वाढलेली दाढी, तो सुरकुतलेला चेहरा, उघड्या छातीवरला तो पांढऱ्या केसांचा विचित्र पुंचका, या सगळ्या कुरूपतेच्या आड एक वेगळं सौंदर्य आहे असा मला भास झाला. हा भास क्षणिक नव्हता. मी सांगेन ते काम करायला हवं असं कामावर ठेवताना मी दादूला बजावलेलं होतं, पण मला त्याला काही सांगण्याचा प्रसंगच येत नव्हता. मी सकाळी उठायच्या आधीच गवळ्याच्या घरून तो दूध घेऊन यायचा. मी उठून चूळ भरायला लागलो की दादूचा स्टोव फरफरू लागायचा. मला चहात साखर कमी लागते हे त्याला दुसऱ्यांदा काही सांगावं लागलं नाही. मला काडीचाही त्रास होऊ नये म्हणून तो जी धडपड करायचा ती धडपड पाहिली की मला आईची आठवण होई. दादू पंपानं पाणी काढू लागला की माझ्या मनात येई, या खडकाळ जागेच्या पोटात जसा पाण्याचा झरा आहे त्याप्रमाणे वरून वृक्ष दिसणाऱ्या दादूच्या अंतःकरणातही प्रेमाचा एक गोड झरा आहे. दादूनं माझी सगळी माहिती केव्हाच काढून घेतली होती, पण स्वतःविषयी मात्र तो फारसा बोलत नसे. एकदा दोनदा रंगात येऊन त्यांना आपली थोडीफार माहिती मला सांगितली होती.
त्याचा मुलगा माझ्या एवढाच होता. सोलापूरला कुठल्याशा गिरणीत होता तो. दादूच्या खेड्यातल्या जमिनीचा एक तुकडा सावकाराकडं खूप दिवस गहाण पडला होता. म्हातारपणामुळं शेती होईनाशी झाली. तेव्हा बायकोला घेऊन तो इथं आला आणि त्यानं मुलाला सोलापूरला पाठवलं. फार उशिरा झालेला एकुलता एक मुलगा होता तो त्याचा. तुम्ही सोलापूरला मुलाकडेच का राहत नाही असं म्हणून मी त्याला विचारलं. तेव्हा त्याने उत्तर दिलं, आम्ही दोघं सोलापूरला गेलो की तिथं पोराचा खर्च वाढणार, मग तो सावकाराकडली जमीन सोडवून कशी घेणार? बायको इथं कडधान्याची मोडं विकून चार पैसे मिळवते, सोलापुरात ती काय करणार? तिथं मोडं खपतात का नाही कोण जाणे. आणि सोलापुरात इथल्यासारखी कॉलेज नाहीत, तेव्हा माझ्यासारख्या म्हाताऱ्याला तिथं कोण काम देणार? पण मुला वाचून कसं करमतं रे तुला? न करमायला काय झालं साहेब, तुम्ही नाही का आलाय आई वडिलांना सोडून? तसाच माझा मुलगा मला सोडून गिरणीत गेलाय. मी इथं तुमचं काम करतोय ना, सोलापुरात अशीच कोणीतरी म्हातारी त्याला जेवायला घालत असेल. 3 महिन्यात दादूची आणि माझी कमीत कमी 3 वर्षांची ओळख आहे असं वाटायला लागलं. क्रिकेट जोरात सुरू झाल्यामुळं कित्येकदा रात्री 8 वाजेपर्यंत मी बिऱ्हाडी येत नसे. पण मला कितीही उशीर झाला तरी ओट्यावर अंधारात दादू माझी वाट पाहत बसलेला असे. एखाद्या दिवशी मला यायला उशीर झाला आणि डब्यातला भात नेऊन गेला तर दादू लगेच स्टोव पेटवायला उठे. थंडगार झालेला भात स्टोववर तापवला म्हणून त्याला उनउनीत भाताची गोडी कशी येणार? पण दादूनं ऊन केलेला तो भात खाताना मला फार गोड वाटे. त्या गोडीचा उमंग अन्नात नव्हता, दादूच्या मनात होता. एका रविवारी दादूची स्वारी क्रिकेटच्या मैदानावर दिसली. तेव्हा तर मी थक्कच झालो. रात्री मी त्याला विचारलं तेव्हा म्हातारा लाजेनं अगदी चूर झाला. पण थोड्या वेळानं त्यानं ते कारण सांगितलं. आदल्या दिवशी मी फार चांगला खेळलो होतो. दादू सकाळी खानावळीत डबा आणायला गेला तेव्हा तिथल्या विद्यार्थ्यांमध्ये माझ्या पराक्रमाच्याच गोष्टी चाललेल्या होत्या. त्या ऐकून दादूला वाटलं की आपल्या साहेबांच्या खेळाची सगळे लोक इतकी स्तुती करतात तेव्हा आपणही तो पाहावा. सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात बाहेरगावी एक सामना ठरला. जहागीरदार नावाचा माझ्याच कॉलेजातला एक मित्र आमचा कप्तान होता. माझी फलंदाजी आणि त्याची गोलंदाजी असा धुवा उडवला आम्ही दुसऱ्या बाजूचा, विचारता सोय नाही. परत येताना मी जहागीरदारच्या गाडीमध्ये बसलो. गाडी हाकणं आणि सामन्याच्या गप्पा मारणं या दोन गोष्टींपैकी अधिक बेफामपणे तो कोणती गोष्ट करत होता हे सांगणं फार कठीण होतं. खेळताना माणसाला भान नसतं, त्यामुळं खेळाच्या श्रमानं माझं अंग किती आंबून गेलंय याची कल्पना गाडीत बसेपर्यंत मला आली नाही. मग मात्र अंग ठणकू लागलं. माझ्या बिऱ्हाडापाशी गाडी येताच मी उतरू लागलो. तेव्हा जागीरदार म्हणाला, आमच्या बंगल्यावर चल की. मी म्हटलं, माझ्याच खोलीवर आपण चहा घेऊ. चहा? <laughs> मग काय मागू? बियर, तो शांतपणे म्हणाला. दादू ते ऐकत होता. मी विचारात पडलो. ते बघून जहागीरदारनं दादूला बियर आणायला सांगितलं. सापावर पाय पडावा तसा दादू दचकला आणि भूत दिसलं तर मनुष्य ज्या दृष्टीनं त्याच्याकडं पाहिल त्या दृष्टीनं तो माझ्याकडं बघू लागला. मी म्हटलं, अगदी धावत जा, जहागीरदारला हवी आहे. तो जहागीरदार असेल नाहीतर राजा असेल, तो मला मी दारू आणून देणार नाही. मी हळूच म्हटलं, दादू, या महिन्याला तुला 1 रुपया जास्ती देईन. मुकाट्यानं जा आणि एक सोडून 100 रुपये दिले तरी. दादूनं माझी नोट फेकून दिली. मी संतापानं म्हटलं, नोकरीवर ठेवलं तेव्हा मी सांगेन ते काम करायचं कबूल केलं होतंस तू. आत्ताच्या आत्ता गेलास तर बरं आहे, नाहीतर माझी नोकरी जाईल. होय ना? नमस्कार साहेब. असली कामं करून जगण्यापेक्षा पोटात काटे भरीन पण. त्याचा आवाज घोगरा झाला होता. डोळेही भरून आले होते. पुढं एक शब्दही न बोलता तो चालू लागला. माझ्या मलाच लाज वाटू लागली. मी धावत गेलो. दादू फाटक उघडत होता. मी त्याचा हात हातात धरून म्हटलं, दादू कुठं चाललास? तुमच्या आईसाहेबांकडं. माझ्या आईकडं? हो. कशाला? त्यांच्या झाडाला कीड लागली हे सांगायला. रागीट स्वरानं मी उद्गारलो, मी वाटेल ते करेन, तुला काय करायचं त्याच्याशी? मला काय करायचं? मला माझ्या मुलाला सांभाळायचंय. तुझा मुलगा तर सोलापुरात आहे. होय साहेब. तिथं तो काही भलतं सलतं करायला लागला तर त्याच्याजवळ असलेल्या म्हाताऱ्याने त्याला आवरायला नको का? तिथं लोकांनी त्याला सांभाळायला हवं. मग इथं मी. त्याच्या डोळ्यातून घळघळ पाणी वाहू लागलं. त्याच्या पाठीवरून हात फिरवत मी म्हटलं, रडू नकोस दादू, तुझी नोकरी कायम आहे. नोकरी करता मी रडत नाही साहेब. तुमच्याऐवजी माझा मुलगा दारूच्या गुत्त्यात दिसला असता तर मला जेवढं दुःख झालं असतं तेवढं दुःख मगाशी तुम्ही दुकानावर जायला सांगितलं तेव्हा झालं. दादूचा हात धरून मी त्याला घरात नेलं. मी खोलीत गेल्याबरोबर जागीरदार म्हणाला, कुठे गेला होतास? बाहेर तारवाला आला होता. तार? कुणाची तार? आईची. फार आजारी आहे ती. मी घाईघाईनं ट्रंक उघडली, खुंटाळ्यावरचे कपडे काढले आणि सामानाची बांधाबांध करू लागलो. जागीरदार म्हणाला, बरं मी जातो हां. त्याला दारापर्यंत सोडून मी परत आलो. दादू एखाद्या लहान मुलाप्रमाणे हसत उभा होता.
दादू ही कथा आपण ऐकलीत. लेखक ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक वि.स. खांडेकर. ही कथा प्राध्यापक डॉक्टर ज्ञानेश्वर थोरात मंचर यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली. दादू ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय माझ्या व्हॉट्सअप नंबरवर जरूर कळवा. मी Datta Sardeshmukh. WhatsApp number 8329730186.